नमस्कार. हळद जमिनीत लावणार असाल तर छानच, पण कुंडीत लावणार असाल तर कंद आडवे पसरत जाणारे असल्यामुळे आडवी कुंडी, ग्रो बॅग किंवा असे क्रेट घ्यावेत. कोणत्याही झाडाची वाळलेली पाने त्यात घालावीत. पाने शक्य तितकी दाबून भरावीत. कीड लागू नये म्हणून अडुळसा, रुई किंवा करंज यांची पाने घालावीत. त्यावर कुजलेल्या पानांचा चुरा अर्थात लीफ कंपोस्ट किंवा लीफ मोल्ड घालावे. हे नसेल तर पुन्हा फक्त पानेच टाकली तरी चालेल. त्यावर कंद ठेवण्यासाठी माती आणि शेणखताचा एक दोन इंचाचा थर घालावा. सगळं दाबून भरा. कंदाची पेरणी करा आणि वरून माती किंवा लीफ मोल्डने कव्हर करा. पाणी घाला. कुंडीतील माती काठोकाठ न भरता अर्धी पाऊण होईल इतकीच भरा. रोपे वाढतील तसं वरून भर घालावी. यामुळे कंदाची वाढ जबरदस्त होते, नाहीतर फक्त मुळ्याच जास्त वाढतात. इतर माहिती पुढील भागात. धन्यवाद.